तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 21 November आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहत आहे. दुपारी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशातच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये या तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि राज्य तर कोणत्या तारखेपासून जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये फक्त सध्या आपलं जे आहे वातावरण सध्या कोरडे पाहायला मिळत आहे आणि सकाळच्या आणि जे आहे रात्रीच्या दरम्यान थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत असते. आणि याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा जे आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये जे आपला 30 तारखेपासूनच जे आपला 30 नोव्हेंबरपासूनच राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला 30 तारखेपासूनच आपल्याला राहणार आहे. व त्याचप्रमाणे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये एक तारखेपासून ते 4 तारखेच्या दरम्यान जे आपला 1, 2, 3, 4 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अवकाळी पाऊस आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये पाहायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपण सांगू. त्याचप्रमाणे जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जर पाहायचं म्हटलं 30 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये आपलं जे पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपलं जे आहे 30 तारखेदरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे 1 तारखेपासून ते 4 तारखेच्या दरम्यान आपल्याला 4 डिसेंबरपर्यंत जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला जे आहे राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये सध्या जे आपलं अवकाळी पावसाची जे संकट आहे ते सध्या आपलं जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक पुन्हा एकदा 30 तारखेला एक चक्रीवादळ एक तयार होणार आहे. ते चक्रीवादळ तयार झाल्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, पुन्हा तामिळनाडूमध्ये हे चक्रीवादळ जे आपल्याला तयार होत असल्यामुळं याचा परिणाम जे आहे तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे पुन्हा चक्रीवादळ तयार होत असल्यामुळे हे चक्रीवादळ 30 तारखेला जे आहे तयार होणार आहे आणि याचा परिणाम जे आहे आपल्याला महाराष्ट्रावर होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 1 डिसेंबरपासून ते 4 डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आज आहे 21 November आणि शेतकरी मित्रांनो आजपासून ते जवळजवळ 29 तारखेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. थंडीमध्ये वाढ होत जाईल इथून पुढं. आणि जो आता जो अवकाळी पाऊस पडणार आहे हा पाऊस जे आपल्या रब्बी पिकासाठी जे आपल्या या ठिकाणी जीवदान ठरणार आहे. रब्बी पिकासाठी जे आहे शेतकरी मित्रांनो रब्बी पिकासाठी जे आपल्याला हा पाऊस अवकाळी पाऊस या ठिकाणी रब्बी पिकांसाठी जीवदान ठरणार. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला तुमची काय शेतीची कामे राहिली असेल, कापूस वगैरे याचा जर वेचणी वगैरे बाकी असेल तर शेतकऱ्यांनी आपली कापूस वगैरे वेचून घ्यावे, कारण की राज्यामध्ये 30 तारखेच्या नंतर राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली जे आहे आपली शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे या ती 29 तारखेपर्यंत जे आपल्या म्हणजे 8 दिवसामध्ये आपले शेतीची जी कामे राहिली असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपला सध्या जे आपला 8 दिवस जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. जो सकाळपासून ते दुपारपर्यंत कडक ऊन पडेल आणि त्यानंतर जे आहे रात्रीच्या दरम्यान थंडी वाढेल. आपल्या थंडीमध्ये थंडी जाणवेल रात्रीच्या दरम्यान. हळूहळू आता जे आहे थंडीचे प्रमाण जे आहे वाढण्यास सुरुवात होणार आहे. आणि राज्यामध्ये ती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला 1 डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. 1 डिसेंबरपासून ते राज्यामध्ये जवळजवळ 4 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि कोणत्या भागामध्ये पाऊस सगळ्यात जास्त कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला कमी राहणार आहे हे सुद्धा आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी अंदाज नक्की सांगू. आणि शेतकरी मित्रांनो, आता जर सध्या पाहायचं म्हटलं तर आपल्याला फक्त जे आहे 30 नोव्हेंबरपर्यंत हवामान अंदाज या ठिकाणी आपण 30 November 30 तारखेला जे आहे 30 तारखेला राज्यामध्ये आपला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये थोडाफार हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो 1 तारखेपासून ते 4 तारखेच्या दरम्यान कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कुठे पाऊस पडणार ते सुद्धा आपण शेतकऱ्यांना जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचे चॅनल व्हिडिओ पाहतात पण तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि लाईकसुद्धा करत नाही. आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की लाईक करा. आणि आपण शेतकऱ्यांना जे आहे आज शेतकऱ्यांना आधीच जे आहे या ठिकाणी सतर्क म्हणून या ठिकाणी हा अंदाज या ठिकाणी सांगत आहोत. आणि शेतकऱ्यांना जी आपली काही तुमची शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या 8 दिवसामध्ये जे आपल्याला शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. कापूस वगैरे याचा जर राहिला असेल तर शेतकऱ्यांनी आपला कापूस वगैरे याचून घ्यावा, कारण की राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकरात लवकर या ठिकाणी आपली करून घ्यावीत. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा मेसेज. आणि शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना जे आहे राज्यामध्ये आजपासून ते 29 तारखेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील तर बंगालच्या उपसागरामध्ये आतासुद्धा एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे, पण त्याचा परिणाम जे आहे आपल्याला महाराष्ट्रावर होणार नाही. हे ते चक्रीवादळ 23 तारखेदरम्यान आपल्याला धडकणार आहे, परंतु याचा जो परिणाम जे आहे महाराष्ट्रावर कोणताही होणार नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की हे चक्रीवादळ सध्या या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसत आहे, परंतु याचा कोणताही परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार नाही. 23 तारखेला हे चक्रीवादळ धडकणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 30 तारखेदरम्यान पुन्हा एकदा नवीन चक्रीवादळ या ठिकाणी आपल्याला तयार होईल. आणि हे चक्रीवादळ जे आहे याचा परिणाम जे आपला महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 30 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे महाराष्ट्रामध्ये 30 तारखेपासून ते 4 तारखे 4 डिसेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना असेच हवामान अंदाज जे आहे रोजचे रोज आपण या ठिकाणी सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.